हॅलो फ्रेंड्स, Sonu women's कॉर्नरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज माझा जरा वेगळा व्हिडिओ आहे आणि यापुढे मी जास्तीत जास्त या टॉपिकवर आधारितच व्हिडिओ बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये किंवा fashion designing मध्ये जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मला असं वाटतं की कोणतंच काम लहान किंवा मोठं नसतं. माझंसुद्धा बऱ्यापैकी एज्युकेशन झालेलं असूनही मी पुन्हा एकदा माझ्या जुन्या प्रोफेशनला सुरुवात करत आहे आणि दहा वर्षानंतर मी पुन्हा एकदा हातामध्ये त्याच कॉन्फिडन्सनी टेप आणि कैची पकडलेली आहे आणि मी यापुढे जास्तीत जास्त व्हिडिओज designing वर आधारितच अपलोड करणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी काही कापड विकत घेऊन आणलेले आहेत आणि जे लेफ्ट हँडला दिसत आहेत ते तर अस्तरचे वगैरे कापड आहेत आणि जो समोर राणी कलरचा कापड आहे तो मी स्पेशल आणलेला आहे, कारण माझ्या मुलीची खूप दिवसांची इच्छा आहे की माझ्या हाताने काहीतरी शिवलेलं ड्रेस तिने घालावं आणि ती खूपच एक्सायटेड आहे. तर मी तिच्यासाठी आणि माझ्यासाठी सेम कापडाचा सेम टू सेम ड्रेस आम्ही दोघी मायलिंकीसाठी शिवून घेणार आहे. तर याचं जे कटिंग आणि स्टिचिंग आहे तर दोन्हीचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तुम्हाला जर यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर बघू शकतात हा कापड फक्त आणि फक्त दोनशे रुपये मीटरचा आहे. तर दोनशे रुपये मीटरच्या कापडमध्ये मी किती मस्त ड्रेस बनवणार आहे तर तुम्हाला तो व्हिडिओमध्येच येणाऱ्या दिसणार आहे. आपल्याला नेहमी असं वाटत असतं आपण बुटीकमधून वगैरे जेव्हा स्वतःचे ड्रेस किंवा ब्लाऊज वगैरे तयार करून घेतो तर आपल्याकडून भरमसाठ चार्जेस घेतले जातात. खरं तर स्वतःच्या हाताने जर आपण ड्रेस मेकिंग केलं किंवा ब्लाऊज मेकिंग केलं तर आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये ते पडू शकतं. तर मी इथे तुम्हाला काही लेस दाखवत आहे. तर आपल्याला असं वाटतं की जेव्हा आपण बुटीकमधून लेसेस वगैरे लावून घेतो तर आपल्याकडून त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेतले जातात. माझी आई नेहमी म्हणायची की सोनू, अंगामध्ये जर गुण असले ना तर ते वाया जात नाही, कधी ना कधी ते आपल्या कामात येतातच. तर तिचा शब्द तो खरा झालेला आहे आणि बऱ्यापैकी एज्युकेशन होऊ नये मला पुन्हा एकदा माझ्या जुन्या प्रोफेशनलाच सुरुवात करायची आहे. तर तुमचा सपोर्ट मला नक्कीच असू द्या. तर हातामध्ये ज्या लेसेस आहे तर हा बंडल आहे, हा बंडल फक्त आणि फक्त पंधरा रुपयाचा आहे आणि जी तुम्हाला धाग्यांची जी काही लेस दाखवली आहे तर ती लेस फक्त पंधरा रुपये मीटरची आहे. म्हणजेच तुम्ही विचार करू शकता बुटीकवाले आपल्याकडून किती सारे चार्जेस घेतात. चला तर मग भेटूयात अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला यापुढे बेसिक स्टिचिंगपासून ते सगळे व्हिडिओ मिळणार आहेत. तुम्हाला कोणता व्हिडिओज पाहिजे आहे, कोणत्या टॉपिकवर पाहिजे आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता आणि काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.